जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅन्थर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही मान्य कलेक्टर साहेबाला भेटून जनता पॅन्थर सामाजिक संघटनेवर अ, गोदावरी नदी पात्रामध्ये जे काही पाणी विसर्गत होत आहे, जे आपल्या नांदेडला पाणी पुरवठा जून जुलैमध्ये हे खंडित होईल, त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की हे जे पाणी सोडलेलं आहे गोदावरी डॅमला, जे काही आपण एक एक गेट दोन दोन दिवसांना, एक एक दिवसांना सोडित आहोत, ते बंद करून ते पाणी कॅनलद्वारे शेती उपयुक्त होण्यासाठी कॅनलद्वारे पाणी सोडण्यात यावे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना पाण्याचा पुरवठा होईल आणि शेतीसाठी उपयुक्त पाणी होईल. त्याच्यानंतर पा पाण्याची पातळी ही जमिनीमध्ये वाढेल. त्याच्यामुळं काय होईल की बा आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे आमची अशी विनंती आहे, कलेक्टर साहेबाला आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे व विनंती केली आहे की ताबडतोब कॅनल गोदावरी विष्णुपुरी डॅममधील कॅ कॅनल चालू करण्यात यावे आणि कॅनल चालू केल्याच्या नंतर शेतकऱ्याचा व पाण्याचा प्रश्न उन्हाळ्यामध्ये आपल्याला भ- अ, उद्भवणार नाही. त्यानंतर जे काही परेशानी उन्हाळ्यात होतात पिण्याच्या पाण्यासाठी, जर पाण्या पाण्याची पातळी जमिनीमध्ये वाढली तर प्रश्न आपला पिण्याचा प्रश्न सुटेल. याच्यासाठी कॅनल चालू करावे आणि विसर्गात पाणी जे गेट उचलत आहेत ते उचलू नये, असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदन देताना अ, आझाद समाज पार्टीचे किरण सदावर्ते, त्याच्यानंतर संजय राक्षसे, अ, सुहास जोंधळे आणि आकाश भाऊ व माझे मित्र असे सर्वजण आम्ही मिळून कलेक्टर साहेबाला असे निवेदन दिले आहे. कलेक्टर साहेब म्हणले की ताबडतोब आम्ही कॅनल चालू करू, असे आम्हाला त्याने ग्वाही दिलेली आहे. आणि इतकं बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.